हाय हॅलो नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला घेऊन आले आहे Dwarkadas ShamKumar Raviwar Peth Pune या शाखेमध्ये. तर इथं जर यायचं असेल तर Raviwar पेठेतील जी Tamboli मस्जिद आहे त्या लेननी समोर आलं की tara moll आहे. tara मॉलच्या थोडंसं पुढं आलं की Dwarkadas ShamKumar हे तुम्हाला प्रशस्त अशी बिल्डिंग ही पाहायला मिळेल. तर आज आपण Dwarkadas ShamKumar या या शॉपमधलं कार्निवल सेल महोत्सव पाहणार आहोत. इथं वेगवेगळ्या साड्यांवर तुम्हाला वेगवेगळा डिस्काउंट पाहायला मिळणार आहे. तर खूप छान अशा सर्व साड्या असणार आहे, पण परंतु आजचा व्हिडिओ आपला स्पेशली नवरीच्या साड्यांचा आज आपण बनवणार आहे. तर त्या साड्या कशा असणार आहेत, त्यांचे रेट काय असणार आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
हे शालू आता हे शालूच्या लगन सराईचे ऑफर चालू आहे आता.
हम्म. हां.
पाच पाचशे नव्वदचा तुम्हाला हे पाच हजार रुपयाला जोडी बसेल.
हां. पाच हजार रुपये जोडी.
जोडी पाच पाचशे नव्वदचा सिंगल पीस.
वाव, मस्त. कार्निवल फेस्टिवल मुळे का लग्न सराईमुळे?
का लग्न सराय पण कारण फेस्टिवल पण
हां. वाव.
कलर डिझाईन भरपूर येतात याच्यामध्ये.
हम्म.
एक घेतला तर पाच दोनशे नव्वद, हे जोडी घेतली पाच हजार रुपये.
हम्म. अच्छा, या सर्व म्हणजे जोडी ऑफरच आहे.
जोडी ऑफरवाला तो आयटम आहे.
अच्छा, हां हां.
हा एक बघा, आपण सुंदर जाल वर्क
हां.
मध्ये आठ नऊशे नव्वदचा आहे, तीन हजार आठशे नव्वदला बसेल.
हम्म. तीन हजार आठशे नव्वद रुपये. वाव.
आरी वर्क. हे लेस बॉर्डर
हम्म.
नऊ नऊशे नव्वदचा चार पाचशे नव्वदला बसेल.
छान कलर पण छान आहे फार.
कलर एकदम कलर छान येणार आहे शालूला.
नवरीला लग्नासाठी. हा, स्पेशली आजच्या व्हिडिओमध्ये आपण शालूचं कलेक्शन पाहत आहोत. तर तुम्ही पाहू शकता फार सुंदर सुंदर असे कलर आहेत आणि साडीचं लुक पण एकदम अप्रतिम. म्हणजे अच्छा, तुम्ही जर साडी घातली ही तर असं उठून दिसणार आहे.
हे लेस बॉर्डर नवीन आलं आता.
अशा साड्या आहेत सर्व इथं.
हा प्युअर बनारसी
हम्म.
दहा नऊशे नव्वदचा आहे, पाच पाचशे नव्वदला बसेल प्युअर मखमलमध्ये.
अच्छा, कलर आणि बुट्ट्या पाहू शकता, एकदम नाजूक अशा छोट्याशा बुट्ट्या आहेत.
कलर्स वगैरे येतात यामध्ये.
कुणाला बटबटीत बुट्ट्या नको असतात तर फार सुंदर अशा.
हे डिझाईन्स वगैरे भरपूर येतात त्यामध्ये.
हा ना.
डिझाईन्स ऑप्शन भरपूर आहे.
सर, याची प्राइस काय सांगितली तुम्हाला आपल्या ह्या खालच्या?
दहा नऊशे नव्वदची आहे, पाच पाचशे नव्वदला बसेल.
हा. अच्छा, पाच हजार पाचशे नव्वद रुपयाला तुम्हाला सुंदर असं शालूचं लुक पाहायला मिळणार आहे.
मेन म्हणजे नवरीचे रंग आहे ते रेड, राणी, गाजरी कलर.
हो, स्पेशली नवरीसाठी आजचं. हा, गाजरी कलर पाहू शकता तुम्ही. ओव्हरऑल साडीचं हे असं लुक पाहायला मिळेल.
त्यामध्ये थोडं पुढचं हेवी घेतलं असे जालमध्ये बनारस वेल डिझाईन वगैरे.
हा हा
हे तेरा नऊशे नव्वदचे, हे साडेसहा हजारापासून चालू होत.
अच्छा, वेल डिझाईन मध्ये.
सहा पाचशे नव्वद वेलवाले डिझाईन्स वगैरे भरपूर येतात त्यामध्ये
हा, कलर नेक्स्ट कलर वेल डिझाईन मध्ये तुम्ही पाहू शकता.
कलर्स वगैरे.
आता वेल डिझाईनची फार ट्रेंड मध्ये आहेत सध्या साड्या. ट्रेंडिंग मटेरियल म्हटलं तरी चालेल नाही सर?
हम्म त्यावरतीच हे स्वराक्षी वगैरे घेतलं, हे पण
हा,
हे स्वराक्षीवर
प्राइस काय सर? की त्याच प्राइस मध्ये?
त्याच रेंजमध्ये.
अच्छा, त्याच रेंज मध्ये.
हम्म हे स्वराक्षीमध्ये वाईन कलर
प्राइस याची
दहा नऊशे नव्वदचा, हे सहा हजार पाचशे.
सहा हजार पाचशे. कलर कॉम्बिनेशन एकदम बेस्ट. सेल्फ मध्ये येते ना ही साडी?
सेल्फमध्ये सेल्फमध्ये प्युअर बनारस.
हा, अच्छा.
आणि हे एक आहे स्वराक्षीमध्ये थोडं मखमल कापड येतं, हे पुढची रेंज आहे पंधरा नऊशे नव्वदचा आहे.
हा,
हा तुम्हाला दहा पाचशे नव्वदला बसेल.
अच्छा, दहा पाचशे नव्वद.
हम्म
वा,
त्यामध्ये दोन डिझाईन वेल आणि बुट्टी येते, हे बघा स्वराक्षी.
अच्छा, यामध्ये
हा
कलर पाहू शकता. कलर तर एक शेवट तर एक आहे सर्व साड्यांचे.
हे
वा,
पूर्ण मीना बॉर्डर आहे, मीना पल्लू आहे.
हा
आणि हे शालूला ऑप्शन म्हणून आता साऊथ इंडियन कांजीवरम ओरिजिनल सोळा हजार नऊशे नव्वदचे आहे, दहा हजार दोनशे नव्वद पासून चालू होते प्युअर.
हा, अच्छा, प्युअर मध्ये.
हा त्याच्यामध्ये सेमी घेतला तुम्हाला सेमी पण दाखवलेलं आहे मागच्या व्हिडिओ.
हा, ब्लाऊज पीस.
पल्लू येणार पूर्ण, असे कलर्स वगैरे भरपूर येतात,
हम्म, त्यातलाच हा कलर.
त्यातलाच कलर.
तुम्हाला आपला शालू नको.
शालू नको आहे तर शालूला ऑप्शन हे कांजीवरम आता
हा हा, कांजीवरम मध्ये आपलं साऊथ इंडियन तुम्हाला साड्या घ्यायच्या असेल लग्नासाठी, काही जण साऊथ इंडियन साड्या घेतात तर त्या सुद्धा खूप छान आणि अगदी ऑफर मध्ये तुम्हाला अर्ध्या किमतीमध्ये म्हटलं तरी साड्या भेटणार आहेत.
हा एक पंचवीस नऊशे नव्वदचा कांजीवरमच, त्याच्यातली पुढची रेंज हे रिअल जरीमध्ये पंचवीस नऊशे नव्वदची आहे, चौदा हजार नऊशे नव्वदला बसते.
हा हम्म, हा, अच्छा,
एकदम सुंदर पुरा वेल डिझाईन आहे.
हा,
एकदम सुंदर आहे.
मस्त कलर आहे, पाहू शकता तुम्ही. साड्या तर लग्नासाठी तुम्हाला डिझायनर.
सगळे डिझायनर पीस येतात. हा, त्यातलाच एकदम सुंदर साडी. हे सगळं रिअल जरीमध्ये.
वाव, हो ना, पाहू शकता साडीचं ओव्हरऑल लुक तुम्ही पाहू शकता. नवरीसाठी म्हणा किंवा आपल्याला घरात वरमाई म्हणा, खूप छान छान अशा सुंदर साड्यांचं. तर हा कलर वेगळा आणि तो कलर नाही नाही आता हा धूपछाव कलर बघा.
हा तो कलर वेगळा, तो पिंक, हा धूपछाव कलर आहे, कुरास कलर. हा कुरास कलर आहे.
आता इकडनं वेगळं वाटतं, एकच साडी पलटी मारा बरं थोडस, हे पाहू शकता तुम्ही.
हे धूपछाव आहे,
म्हणजे एकच साडी पण कलर कसा फिरता आहे तुम्हाला व्हिडिओत.
क्रॉस कलर येतात.
हा
आता ही लेस बॉर्डर आली, हे पण त्याच रेंज म्हणजे पंचवीस नऊशे नव्वदची चौदा नऊशे नव्वद.
हम्म. हम्म.
हे लेस बॉर्डर त्यातलाच हे बघा, हे लेस कांजीवरम
अच्छा, मस्त. ही अशी बॉर्डर, लेस बॉर्डर आता नवीन फॅशन आली आणि याच्यावर असे स्टोन पाहायला मिळतील आपल्याला.
लेसवाले.
हम्म.
त्यातलं हे नल्ली सिल्क प्युअर, हे पण शालूला ऑप्शन हा एक.
हम्म. अच्छा,
हे प्युअर नल्ली सत्तावीस नऊशे नव्वदची चौदा हजार नऊशे नव्वद.
चौदा हजार नऊशे.
हे रिअल जरी कांजीवरम नल्ली.
हा, वाव, साडीचं सॉफ्टनेस तुम्ही पाहू शकता. खूप छान साडी आहे. कलर तर असल्यावर अप्रतिम. सर, या साडीत किती कलर भेटतील आपल्याला?
आठ ते दहा कलर येणार तुम्हाला. हे तीन ते चार डिझाईन येतात असे.
अच्छा, आपल्याला शालू जर हा
हे बघा एकदम सुंदर.
जर तुम्हाला शालू बटबटीत नको असेल, साधा सिंपल सोबर घ्यायचा असेल, पण क्वालिटी एक नंबर आहे सर्व साड्यांची. द्वारकादासमध्ये आल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेलच. खूप सुंदर सुंदर असं नवरीसाठी सध्या ऑप्शन आहे, शालूंचे ऑप्शन आहेत. दोन तीन प्रकारचे तुम्हाला म्हणजे वेगवेगळं हे नाही तर ते, ते नाही तर हे असं ऑप्शन पाहायला मिळेल. हा पण एक कलर पहा, किती फ्रेश कलर आहे एकदम. मस्त. खूप सुंदर अप्रतिम अशा सर्व साड्या आहेत नवरीसाठी आणि प्युअर मधले आपण कलेक्शन दाखवत आहोत आजचं स्पेशली.
हा एक पीस डिझायनर मध्ये.
अच्छा, रेड कलर.
हे पण प्युअर बनारस येते प्युअर. हा दहा नऊशे नव्वदचा पाच दोनशे नव्वदला बसतो.
हम्म.
ही एक डिझाईन आणि ती एक डिझाईन, दोन डिझाईन आहेत, एक छोटा डॉलर एक मोठा डॉलर.
ह्या साडीमध्ये अच्छा डॉलर मध्ये आहे, एक छोटी आणि मोठी अशी पाहायला मिळेल.
हा त्या
एक मोठा बुट्टा आणि कसा छोटा बुट्टा.
हे साऊथ इंडियन कटवर्क मध्ये नवरीसाठी हे पण ऑप्शन आहे आता हेवी मध्ये.
हम्म. अच्छा, हेवी थोडस ना.
हे प्युअर साऊथ इंडियन.
प्युअर कटवर्क, प्युअर कांजीवरमवरती वर्क आहे.
हां.
पस्तीस हजार नऊशे नव्वदची आहे.
हम्म.
हे फक्त पंधरा हजार नऊशे नव्वदला बसेल आता ऑफरमध्ये,
अच्छा, ऑफरमध्ये तुम्हाला पाहू शकता तुम्ही फक्त पंधरा हजाराला पस्तीस हजारची साडी फक्त पंधरा हजार रुपयाला तुम्हाला ही पाहायला मिळणार आहे.
फक्त पंधरा नऊशे नऊ. हा.
खूप छान. लग्नासाठी जर तुम्हाला घ्यायची असेल तर.
हा एक बनारसी जरदोशी वर्क प्युअर.
हां.
हा एकोणतीस हजार नऊशे नव्वदचा बारा हजार पाचशेला बसेल फक्त ऑफरमध्ये.
वाव. हां.
पूर्ण जरदोशी वर्क, हँड वर्क आहे,
अच्छा. हां, हँडवर्क साडी आहे का?
पूर्ण हँडवर्क,
अच्छा. बापरे, खूपच हेवी वर्क आहे.
एकदम रिच साडी आहे, सुंदर आहे, एकदम रिच, प्युअर मखमल मध्ये.
हां. अच्छा. हम्म. खूप हेवी वर्क आहे, खूपच.
हा एक जाल मध्ये आपण ऑफर मध्ये आता प्युअर जाल बारा हजार नऊशे नव्वदचा आहे, साडेपाच हजाराला बसेल ऑफर मध्ये आता, फक्त साडेपाच.
हम्म. हां. साडेपाच हजाराला ऑफरमध्ये. आणि साडीचा हा पाहू शकता तुम्ही.
प्युअर सॉफ्ट मखमल,
हा, खूप सॉफ्ट, मस्त मस्त, खूप छान सुंदर अशा साड्या आहेत.
एकदम रिच,
त्यासाठी तुम्ही Raviwar पेठला, Raviwar Peth Dwarkadas ShamKumar या शॉपला व्हिजिट करा. तांबोळी मस्जिदच्या समोर आलं की तारा मॉलच्या अगदीच समोर तुम्हाला हे दोन तीन मजली शॉप पाहायला मिळेल. इथं नवरीसाठी ब्रायडल लुक जर तुम्हाला घ्यायचं असेल किंवा प्युअर पैठण्या घ्यायच्या असेल तर खूप छान छान अशा साड्या आहेत. शॉपला व्हिजिट करा. आणि खूप छान छान आता साड्यांचं सध्या कार्निवल फेस्टिवल असल्यामुळे खूप सुंदर अशा सर्व ऑफरमध्ये साड्या पाहायला मिळतील तुम्हाला. कलर तर एक से एक बडकर असे कलर आहेत, आपण पूर्ण व्हिडिओत पाहिलेच आहेत. हे कलर पाहू शकता आणि प्रत्येक साडी तुम्हाला पाच सहा पाच सहा कलर पाहायला मिळेल. हे साऊथ इंडियन तुम्ही पाहू शकता. साऊथ इंडियन मध्ये पण सर्व रिच लुक तुम्हाला अशा देऊन जाणार आहे.
एकदम रिच पॅटर्न आहे. आता फार शालूला ऑप्शन आता फार सुंदर आहे.
हो, जर तुम्हाला शालू नको असेल तर साऊथ इंडियन, आणि शालू घ्यायचे असेल तर शालूचे सुद्धा कलर तुम्हाला सर्व असे एक से बडकर एक पाहायला मिळतील. शॉपला व्हिजिट करा, छान साड्या खरेदी करा. आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या शालूचं कलेक्शन कसं वाटलं तेही मला कमेंट करून सांगा. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून या शॉपमधलं कुठलं कलेक्शन पाहिजे असेल तर तेही सांगा. आपल्या शॉपवर, आपल्या चॅनलवर Dwarkadas ShamKumar यांचे या शॉपचे व्हिडिओ नेहमीच अपलोड होत असतात. तर तुम्हाला कुठलं जर वेगळं कलेक्शन पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर तर नक्कीच करा, कारण कुणाच्या घरात जर लग्न जमलं असेल तर त्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. त्यांच्यासाठी फार छान बेस्ट असं ऑप्शन आहे सर्व साड्यांचं. Thank you.